हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, hukumachi rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो आत्ताच आपल्या भेटीला आला आहे आणि तो प्रोमो देखील इतर प्रोमोंसारखा धमाकेदार आहे. इकडे indra आणि rani फिरण्यासाठी डोंगराळ भागात आलेले असतात. विक्रांतचा प्लॅन असतो की त्यांना आता काटा काढायचा, त्यामुळे तो एका माणसाला सांगून वरून एक दगड फेकायला सांगतो. तो दगड इंद्राच्या दिशेने येतोय हे बघताच rani त्याला सावध करण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत वेळ हातातून निघून जाते आणि तो दगड इंद्रावरती कोसळतो आणि indra दरीत जाऊन कोसळतो. त्यानंतर पुढे rani देखील दरीत उतरते आणि सगळीकडे इंद्राला शोधायचा प्रयत्न करत असते. आता विक्रांत इकडे पोलीस घेऊन येतो आणि ज्या माणसाने दगड ढकलला होता तोच माणूस सांगतो की इकडून नाही तर पलीकडच्या साईडला आपल्याला शोधायला पाहिजे. तो पोलिसांची दिशाभूल करत असतो. विक्रांत मनातून ठरवतो की आता indra आणि rani हे दोघेही कधीच पोलिसांना सापडणार नाहीत, त्यामुळे त्यांचा काटा आता कायमचा काढलाय हे त्याच्या मनात पक्कं झालेलं असतं. पण इकडे rani आणि indra दोघेही जिवंत असणार आहेत हे मात्र नक्की. इकडे आई देखील घरी चिडचिड करत असते. ती म्हणत असते की इंद्राला जर काही झालं तर मी त्या राणीला अजिबात सोडणार नाही. इकडे rani खाली इंद्राला शोधण्याचा प्रयत्न करत असते. ती indra सर, indra सर असं हाक मारत असते, पण इंद्राचा कुठूनच आवाज येत नसतो. त्यामुळे ती आणखी घाबरलेली असते. ती काट्याकुट्यातून खाली उतरत असते, त्यामुळे तिच्या कपाळाला देखील खूप लागलेलं असतं. ती रक्तबंबाळ झालेली असते. तोपर्यंत तिला indra ज्या कॅमेऱ्याने फोटो काढत होता तो कॅमेरा तिथे सापडतो. त्यामुळे तिला एक विश्वास राहतो की नक्की indra सर इथेच आजूबाजूला कुठेतरी असणार आहेत आणि पुन्हा ती शोध घ्यायचा प्रयत्न करते आणि पुन्हा इंद्राला हाक मारत ती त्याच ठिकाणी शोधायला लागते. पोलीस देखील त्यांचं काम करत असतात, पण पोलीस चुकीच्या ठिकाणी शोधत असतात. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच अपडेटसह मी निरोप घेतो तुमचा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.